हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येत. पॉईंट असा आहे की एकदा होऊन द्या ना काय होतं ते.
शिवसेनेच्या दोन्ही गटांबाबतचा अत्यंत ऐतिहासिक निर्णय काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. आता शिवसेनेनंतर नंबर आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसचा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी याचिका दाखल केलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयानं आता एकतीस जानेवारीपर्यंत विधानसभा अध्यक्षांना याबाबतचा सुद्धा निर्णय घ्यायला सांगितलेला आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीचं काय होणार, म्हणजे शिवसेनेचं जे झालं तेच राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर होणार का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. पण यावर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्व शरद पवार यांची काय तयारी आहे आणि जर हा निर्णय त्यांच्या विरोधात लागला तर त्यांचं पुढचे पाऊल काय असणार आहे, याविषयी स्वतः शरद पवारांनी काय सांगितलंय पहा.
असं की याच्या आधीच आम्ही सांगत होतो की हा ते कसं आहे की स्पीकर ही इन्स्टिट्यूशन आहे, त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा सगळ्यांनी समजली पाहिजे. पण आपण हे बघितलं, निकाल दोन दिवसावर आहे आणि निकाल आणि ज्यांची केस ज्यांच्यासमोर आहे त्यांना भेटीला स्पीकर जातात, याचा अर्थ काय? उद्याच्याला एखाद्याची केस एखाद्या हायकोर्टात आहे किंवा कोर्टात आहे कोणाच्या समोर आणि तो न्यायाधीशात जर त्याच्या आधी दोन दिवस ज्याची केस आहे त्याच्या घरी जात असेल, त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघाची कामं होती, माझ्या मतदारसंघाची कामं कसा आत्ताच आठवण झाली का? गेल्या अनेक वर्षामध्ये ते सभासद होते तेव्हा काय करत होते? याच्यातून हा निकाल असा लागेल असं आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं. त्याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय, त्या कुणाच्याही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर, घटनेवर, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही. हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येत.
म्हणजे तुमची तुमची मानसिकता आहे का, म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीमध्येही हेच होईल?
टेन शेड्यूलमध्ये टेन शेड्यूलमध्ये.
तुम्ही केली आहे का मानसिकता तशी?
नाही नाही, पॉईंट असं आहे, पॉईंट असं आहे की एकदा होऊन द्या ना काय होतं ते. मी जे असं सांगितलं की ज्यांनी निकाल देताना निकाल देण्याच्या आधीच्या दोन दिवसाचं त्यांचं एकंदर वर्तन बघितल्याच्या नंतर साधारणतः लोकांना शंका जर आली तर त्यांना दोष देता येणार. आता हा सगळा विचार आम्ही केलेला आहे. ते जवळपास एकशे वीस चिन्ह आहेत, त्याची यादी मोठीच्या मोठी आहे.
ठरलंय चिन्ह वगैरे, काही नाव वगैरे तुमच्या प्रिपरेशनच्या तयारीनुसार?
आणि आम्ही काही
ठाकरेंनी मशाल घेतली हातात आपण.
आता बघूया आता काय होतं. आता मशाल मोकळी झाली.